हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर घरातील सर्व कामे आवरली. त्यानंतर मग म्हणलं चला पिल्लूची खेळणी धुवायची होती. घरामध्ये फरशी वगैरे सर्व काही पुसलं, बाहेरचं पण धुतलेलं आहे. त्यानंतर म्हटलं चला आज पिल्लूची खेळणी धुवूया, कारण पावसात आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं आणि खेळत्यांनी खेळणींना घाण वगैरे किती जरी नाही म्हटलं धूळ वगैरे कण हे चिटकतातच. मग एक आठ दिवसातून पंधरा दिवसातून एकदा तरी धुतले जाते. ज्या नॉर्मली आहे त्या छोटे छोटे तर कधी धुतात, पण सगळे एकखटी घेऊन धुत असते. तर इथं सगळं जे आवरलेलं होतं माझं, कपडे वगैरे धुवून झालेले होते. त्यानंतर मग या खेळणी मी बाहेर घेऊन गेले. तर याच्या मोठ्या गाड्या बाकी होत्या, सर्वच घेऊन आले होते. फक्त एवढंच आहे जे शिट्ट्यांचं असं आवाज निघतो ते हत्ती झालं, त्यानंतर जे बदक आहे त्यामध्ये पाणी गेलं ना मग ते शिट्ट्या खराब होऊन जाते आणि त्याचा आवाज येत नाही, मग ते नाही घालायचं पाण्यामध्ये. तर पावडरचं पाणी आपलं जे असतं ते लिक्विड केलं आणि थोडंसं त्यामध्ये डेटॉल टाकलं. कोणताही तुमच्याकडे जी असेल सोप सोल्युशन म्हणा काहीही असेल त्याने तुम्ही धुवू शकतात. किंवा कपडे जर कपडे धुण्याचं आपलं जे हे असतं पावडर असते त्यांनीही धुवू शकतात. डिटर्जंट जे असेल तुमच्याकडे ते आधी त्याचं टप वगैरे धुवून काढलं, जे घमेलं होतं तेही धुवून काढलं आणि नंतर एकदा आपा ह्या पाण्याने धुवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चांगल्या पाण्यात. तर हे बघ हे असं आहे ना आवाज येतं त्यांचं, ते शिट्ट्या असतात त्यामुळे ते खराब होऊन जातं, म्हणून ते वेगळं ठेवते. बाकीचं सर्व ह्या पाण्यामध्ये धुवून काढते. हे जे लिक्विड तयार केलेलं आहे ते, आणि स्वच्छ राहतं, आजारही पडत नाही जास्त करून. एकदा आम्हाला इन सर्दी म्हणजे आमची डायरेक्ट इतकी होते ना, लगेच होऊन जाते, त्यामुळे मग खूप काळजी घ्यायला लागते. आणि असंही खेळणे मी आठ दिवसातून मग जेव्हा वेळ भेटेल तेव्हा धुवूनच काढत असते, पंधरा दिवसातून एकदा. असं तर रोजच्या ज्या छोट्या छोट्या आहेत त्या कधी धुतल्या जातात, पण असे एक खटी सर्व सर्व गोळा करून तर अशा धुतल्या जातात, धुवून घेते. आणि आणखी एक म्हणजे सध्या ते लाडकी बहीणचं फॉर्मचं चालू आहे, तर भरपूर जणांना सतरा तारखेपर्यंतच पैसे ऑलरेडी आलेले आहे, पण ज्यांचे नाही आले त्यांच्यासाठी जे एडिटसाठी ऑप्शन आलेलं आहे. आता वेबसाईट जी आहे, ॲप तर आता बंद झालं, पण तुम्ही वेबसाईटवर एडिट करू शकता. जर फॉर्म भरायचं राहिलं असेल तर भरू शकता. आणि त्यानंतर म्हणजे डायरेक्ट तीन महिन्याच्या सोबत साडेचार हजार रुपये पैसे येणार आहेत सगळ्यांना. मी पण खूप लेट भरलं होतं, तीस एकतीस जुलैला भरलेलं, पण माझं ॲप्रूव्ह होऊन गेलं आणि पैसे मला येऊन गेले लगेच. पण ज्यांचं राहिलेलं आहे त्यांच्यासाठी सांगते, तर तुम्ही करू शकता, एकदम सोपं आहे. मोबाईलवरती भरलं असतं तर टेन्शनच नव्हतं, पण जर नसेल भरलं अजूनही तर ज्यांचं बाकी असेल तुम्ही भरू शकता. आणि काय लागत नाही डॉक्युमेंट, फक्त आधार कार्ड, त्यानंतर आपलं रेश सॉरी रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डच टाका, उत्पन्नाचा दाखला मग नाही लागत रेशन कार्ड असेल तर. त्यानंतर आपलं आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला किंवा रेशन कार्ड, त्यानंतर पासबुक बस आणि फोटो. तर ते आपण हमीपत्र तर कुठेही भेटतं, तुम्हाला नसेल तर मी तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मग कम्युनिटीला पोस्टला देईल जर तुम्हाला पाहिजे असेल तर. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरच्या घरीही भरू शकता वेबसाईटवर ओपन करून मोबाईलमध्येही, कुठेही जायची गरज नसते. आणि नाही जमलं तर मग तुम्ही बाहेर जाऊन भरू शकता. तर एकदम सोपं आहे, तुम्ही भरू शकता, हा आपल्या हातामध्ये आहे. कशाला उलट शंभर दोनशे रुपये बाहेर खर्च करायचे. मी त्या ॲपमध्ये भरलेलं होतं, पण आता जी माझी फ्रेंड आहे एवढं दोन परवाच त्यांचा भरून दिला मी. इथेच राहतात ते, त्यांनी नव्हतं भरलेलं, त्यांना वाटलं खूप सारे डॉक्युमेंट लागतात, तर वेबसाईटवर मी त्यांना भरून दिला. तर एकदम सोपं आहे, तुम्हीही भरू शकतात. फक्त मला त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचं होतं, पण ते मला आठवण नाही, भरून झाल्यानंतर आठवण आली, नाही तर ते तुमच्यासोबत शेअर केले केलं असतं. तर इथं असं आहे आणि किती दिवस चालेल काय माहीत नाही, पण जेवढे दिवस चालेल तेवढे तर पैसे येतील. तर फायनली माझी खेळणी वगैरे आहे पिलूचे धुवून झालं, इथे कपडे पण धुतले, तुम्हाला दाखवते सगळं काय जे खालचं आहे दोन्ही बाजूंचं तेही धुवून काढलेलं आहे. आणि घरामध्ये गेल्यावर बघा इथं किचन पण एकदम मस्त छान क्लीन केलेलं आहे. स्वयंपाक झालेला आणि आज खूप दिवसांनी मस्त छान असा पाऊस आला, तुम्ही बघू शकता. कारण पिकांना खरंच खूप गरज आहे पावसाची आणि पाऊस तर काय पडत नव्हता, त्यामुळे इकडे तर आपलं काय नसतं. तर तुम्हाला दाखवते डाळिंब डाळिंबमधून त्याचे दाणे आहे ते सेपरेट करण्याची एकदम सोपी पद्धत. असं खूप वेळ जातो, एक एक बिया काढा. तर काय करायचं, मागचा भाग आहे तो कट करायचा, त्यानंतर ज्याचे ते चारी असतात लाईनी त्याला चाकूने कट करून घ्यायचं. चारी भाग वेगवेगळे होतं, तुम्ही ते बघू शकता, म्हणजे खा पूर्ण वेगळे नाही करायचे नॉर्मली, पण मी पूर्ण कट नव्हतं केलं त्यामुळे मग मला ते दिसत नव्हतं. आणि पिल्लूचाही गोंधळ बघा, त्याला अर्जंट पाहिजे होतं, तसे चार भाग तुम्ही दिसत असेल इथं तुम्हाला झाले. त्यानंतर वरतून असं कशानेही जोरात मारायचं, तर प्लेटमध्ये इकडं तिकडं दाणे उडतील म्हणून मग मी पातेलं घेतलं, व्यवस्थित इकडं तिकडं म्हणजे व्यवस्थित वरतून मारून घ्यायचं. मग असं खोलगट भांडं असेल तर दाणे इकडे तिकडे जाणार नाही, त्यामुळे तर वरतून मारत राहायचं चांगलं, थोडा वेळ मारलं ना तर सगळ्या बाजूंनी तर दाणे ॲटोमॅटिक सेपरेट होते, पटकनही होतं आणि आपला वेळही वाचतो, टाईम पण वाचतो. त्यामुळे मग असे एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला माहीत होती का नव्हती नक्की सांगा, आणि माहीत असेल तर नक्की मला पण सांगा, नसेल माहीत तर तुम्ही या पद्धतीने सोलू शकतात. मुलांना लागतंच तर इतकं झटपट होतं, खूप जास्त वेळही लागत नाही. आणि तुम्ही इथं बघू शकता सगळे दाणे जे आहे पूर्ण सेपरेट झालेले आहे, एकही दाणा त्यामध्ये राहिलेला नाही. थोडेफार कवळे वगैरे एखादा अर्धा राहिला असेल त्यामध्ये थोडीफार जर आता कचरा म्हणजे जे डाळिंबचा निघत असेल तर तो काढून घ्यायचा आणि मग तुम्ही बाकी खाऊ शकतात, मुलांना देऊ शकतात. आणि आणखी एक हे डाळिंबाच्या साली फेकायच्या नाही, याला स्वच्छ धुवून किडकं वगैरे असेल तर काढून टाकायच्या आणि पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, अर्धा ग्लास छान उकळून घ्यायच्या, अर्धा ग्लासने सॉरी एक ग्लास, आणि उकळून झाल्यानंतर अर्धा ग्लास करायचा आणि तो काढा मुलांना किंवा मग तुम्ही मोठे माणसंही पिऊ शकता. थोडंसं गूळ टाकून द्यायचं, तर खरं इफेक्टिव्ह आहे उपाय, नक्की ट्राय करून बघा. आणि होतोही म्हणजे लगेच इफेक्ट पडतो दोन तीन दिवसात, असं तर भरपूर देतात, असं तर मी त्याला जायफळ झालं बाकीच्या गोष्टी तर देतेच दुधामध्ये, ते तर वेगळं आहे, पण हा पण उपाय चांगला आहे. त्यानंतर मग मला बनवायची होती भाजी, तर इथं मी भाजी कट करायला घेते, तर कोबी या पद्धतीने कट करते कधी कधी, किंवा कधी कधी आपल्या डायरेक्ट सुरीने पण असंही कट करायला मज्जा वाटते आणि खूप चांगला छान बारीक होतो कट केल्यानं, असा ग्लासने कट केल्यानंतर चांगला बारीक होतो. एवढा आपल्याला सुरीने लवकर होत नाही, एवढा ग्लासने होतो. तर तुम्हाला आता दाखवते, पटपट करून घेते आणि त्यानंतर मग दाखवते किती बारीक झालेला आहे ते. तर तुम्ही ते बघू शकतात किती कट केल्यानंतर किती छोटा मस्त बारीक झालेला आहे. ग्लासनी पण होतं, नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही डायरेक्ट सुरीने कट करू शकतात, पण मला आवडतं. मग कधी कधी खाली बसून काम करायचं असेल तर मग मी करते. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आणि आधी मला करायचं होतं सुकी भाजी कोबीची, पण नंतर मग लाईट गेली, त्यामुळे म्हटलं चला रशाच करूया. आणि मी भाजी टाकली आणि लगेच लाईट आली, असं होतं. तर कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, त्यानंतर हळद टाकली, कट केलेला जो आपण पत्ताकोबी आहे तो टाकला आणि तुम्ही ते बघू शकता एकदम बारीक कट केलेला आहे, तर लगेच शिजायला खूप जास्त वेळ लागणार नाही, लगेच जी भाजी आहे ती शिजल्याच जाईल परतून घेत्यामध्येच. तर छान असं मिक्स करून घ्यायचं, तर थोडंसं टाकून मिक्स करून घेतलं, म्हटलं खाली नको लागायला. आणि नंतर राहिलेला जो कोबी होता तो स्वच्छ धुवून टाकला, छान परतून घ्यायचा. जेवढं तुम्ही भाजी छान परतवाल तेवढी तुमची भाजी नक्कीच छान होईल आणि टेस्टही लगेच वेगळी येते. तर सर्व जो कट केलेला पत्ताकोबी होता तो टाकला, छान परतून घ्यायचं जेवढं होईल तेवढं. आणि छान असं आता जवळपास कोबी शिजत आलेला आहे, फक्त एक उकळी काढायची आहे. तर इथं मी आता जो मसाला मिक्सरमध्ये शेंगदाणे हिरवी मिरचीचा काढून घेतलेला होता तो टाकते, छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि भाजी आज माझ्याकडनं जास्त झाली, कारण मला आधी बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या, नंतर चपाती, त्यामुळे मग असं होतं. तर जरा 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 नाही चांगलीच जरा जास्तच झाली. त्यानंतर भाजीला मी इथं कोथिंबीर कट करून टाकते तुम्ही तर कोथिंबीरमुळे पण भाजीला चांगली टेस्ट येते. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला अशी छान अशी उकळी काढून घ्यायची. जरा आज जास्तच झाली, तुम्हाला आधीच म्हणा, नाही तर तुम्ही म्हणा तिघंजणं आणि एवढी सगळी भाजी केली, त्यात पिल्लू तरी किती खातो, तसं काही नाही. ते तू याची उद्या सकाळी थालीपीठच होणार आहे शिल्लक राहिलेल्या भाजीपासून. तर इथे मस्त छान भाजी उकळून घ्यायची, जशी मस्त छान ख उकळल्यानंतर तिची टेस्टही चांगली लागते. ऑलरेडी छान मी परतून घेतलेलीच आहे, त्यामुळे बाकीचं काही विषयच नाही. आणि मस्त इथं भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचा अजून फॉर्म भरायचा राहिला असेल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा, नक्की सगळ्यांना पैसे येतीलच. So bye, thank you.